Good morning. आज आहे आमचा चौथा दिवस आणि आम्ही चाललोय मॉर्निंग वॉकला. थंड थंड वाटतं एकदम मस्त, शांत पक्ष्यांचा आवाज आणि खूप छान वाटते. मम्मी पप्पा मी आणि मयूर आम्ही चौघं चाललोय. आता किती वाढलंय बघा जंगल. तर बघा किती गडद जंगल आहे, फुल पॅक आहे ग्रीन ग्रीन झाडांनी. तर आम्ही असं पाठून तिकडून असं एवढं आलो. किती इथे तर बघा किती दाट आहे, एकदम दाट आहे, एवढी ग्रीनरी आहे इकडे. पूर्ण पूर्ण बोलतात ना की डोंगरामध्ये फुल झाडांनी गच्च भरलेलं आहे. खाली तर बघा किती सारी झाडं आहेत आणि मोस्टली ह्याच्यामध्ये जास्त पॉप्युलॅरिटी आंब्यांच्याच झाडांची आहे. आंबा आणि साग जास्त आहे तिकडे. आणि वेगवेगळ्या टाईप, खूप बायोडायव्हर्सिटी आहे इकडे खूप सारी. किती मस्त वाटतंय. सनराईज होतोय समोर, वाव. बघा काय व्ह्यू आहे, बघा नजारा बघा. सगळी खारपुटीची जागा आहे ही. आणि वेळास आली मम्मी, साईडला वेळास आली, साईडला या. तर सनराईज बघा किती मस्त लाल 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 झाला आणि फुल आम्ही जंगलामध्ये एकदम एकदम ग्रीन आणि खूप हवा लागते आणि खूप सकाळचा मौसम आहे, खूप मस्त वाटतंय. वाव, मला खूप मस्त वाटतंय अर्ली मॉर्निंग.
ते नाही आपल्याला मराठीच्या पुस्तकामध्ये सकाळचं वर्णन असायचं, सोनेरी सकाळ वगैरे, त्याच्यामध्ये सकाळचं एकदम छान वर्णन केलेलं असायचं. तशा प्रकारेच सूर्योदय झालेला होता आणि खूप छान फिलिंग होती. तर तुम्ही नक्की तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल विकेंड्सला किंवा अदरवाईज वॅकेशन्सला तुम्ही नक्की जा कुठेतरी नेचरवाल्या प्लेसमध्ये. आयदर ते तुमचं गाव असू देत किंवा कुठे रिसॉर्ट असू देत किंवा कुठेही नेचरच्या प्लेसवर तुम्ही नक्की जा, जेणेकरून तुम्ही स्वतःला रिलॅक्स अँड पीसफुल फील करू शकता.
आम्ही आलोय आता सकाळी सकाळी फिरायला. सकाळचे 6:45 वाजतात. आम्ही 6:30ला 6:15ला निघालेलो. ही नारळाची झाडं बघा किती मस्त. आम्ही आलोय जंगल जेटीकडे मस्त 15-20 मिनिटं चालून. मग साईडला गाड्या आहेत बघा.
मग इकडे जायला मावरायला जातो.
आणि ही होती सकाळची पहिली रोरो फेरी बोट, जी 7 वाजता सुटते. कॅपॅसिटी बघा थोडी कमी आहे, कारण की सकाळी सुटलेली होती, माणसं कमी असल्यामुळे ती त्यांनी सकाळची छोटी सोडली बोट. आणि दुपारी त्याच्याहून जास्त 12, 10, 1 वाजता जास्त माणसं असतात, गाड्या असतात, त्याच्यामुळे ती लोकं मोठी कॅपॅसिटीवाली सोडतात. आणि इकडे कंटिन्यू वाहनांची ये जा चालू असते, कारण की इथून शॉर्टकट पडतो व बागमांडलावरून वेशवीवरती यायला. आणि इथून डायरेक्ट मग दापोली किंवा पुढच्या साईडला रत्नागिरी साईडला जायचं असेल तर मग इथून लोकं डायरेक्ट कनेक्ट होतात. शॉर्टकटमध्ये पूर्ण फिरून नाही यावं लागत, म्हणून लोकं इकडे शॉर्टकट चूज करतात.
स्टोरीसाठी पण काढ. लगेच पोहोचेल 5 मिनिटात.